नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हे मूग आहेत, खूप प्रमाणात प्रोटीन असतं. यापासून आपल्याला एक पारंपरिक रेसिपी बनवायची आहे आणि ती काय आहे आपण बघायचं आहे. सर्वात आधी आपण याचं पीठ करावं लागेल. तर हे पीठ कसं करायचं, तुम्ही चक्कीमधून दळून आणा किंवा चांगल्या क्वालिटीचं मिक्सर घरी असेल तर त्यामध्ये पण होऊ शकतं. चला तर याचं पीठ बनवून आणलेलं आहे. पुढचं प्रोसेस आपण करायचं आहे. हे आहे एक वाटी मुगाचं पीठ आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळदी टाकायची आहे. हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक चम्मच एवढं तेल आपण